सलोनी, जसं की आपण पाहतोय, आपण पुन्हा एकदा भैरोबा नाल्याच्या MGPची लाईन, जे लाईन मध्यंतरी फुटली होती, लिकेज झाली होती, त्या ठिकाणी आज आपण आलो आहे. आणि जसं की आपल्याला माहिती आहे, गेल्या 8-15 दिवसापूर्वी गंगानगर, ढमाळवाडी, पापडी वस्ती, फुरसुंगी, देवाची उरुळी या संपूर्ण परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जो आहे तो पडला होता. परंतु कसंबसं एका पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी जे आहे ते नागरिकांना पिण्यासाठी सुरळीत करण्यात आलं होतं. एका पाईपलाईनच्या माध्यमातून पिण्याचं पाणी जे आहे ते नागरिकांना कसंबसं चालू केलं होतं. नागरिकांच्या मनाला थोडंसं कुठेतरी दिलासा मिळाला होता की पाणी आपल्याला सुरळीतपणे थोडंसं चालू झालेलं आहे. मात्र गेल्या शनिवारी जे पाणी आलं होतं त्यानंतर संपूर्ण गंगानगर, ढमाळवाडी, पापडी वस्ती या परिसरातील नागरिकांना आता 7 दिवस झालेले आहे, पुन्हा एकदा तोच परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून नागरिकांच्या मनामध्ये पुन्हा एकदा चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टीची वास्तुस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी आपण पुन्हा एकदा भैरोबा नाल्याच्या ज्या ठिकाणी MGPची मेन पिण्याची लाईन जी आहे ती फुटली होती, लिकेज झाली होती, त्या पाईपलाईनचं लिकेजचं काम जे आहे ते करण्यात आलं होतं. MGPच्या अधिकारी त्याचबरोबर अनेक परिसरातील नेते मंडळींनी या भागामध्ये धाव घेतली होती. MGPच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सांगून या ठिकाणचं काम जे आहे ते पूर्ण करून घेतलं होतं. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच ठिकाणी पुन्हा एकदा तेच पाईपाचं पाणी जे आहे ते बाहेर येत असताना देखील आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. हे जे पाणी आहे पिण्यासाठी जात आहे, नागरिकांना हे पाणी प्यायला मिळतंय. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर जो खड्डा होता तो खड्डा पूर्णपणे पुन्हा एकदा भरलेला आहे. यातून काय निष्पन्न होत आहे? यातून निष्पन्न होत आहे की ज्या पद्धतीने हे पाईपलाईनचं काम झालेलं आहे अद्याप हे पाईपलाईनचं काम पूर्णपणे झालेलं नाही. पुन्हा एकदा हे पाईपलाईन लिकेज झालं आहे का अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ज्या पाईपलाईनच्या माध्यमातून संपूर्ण परिसरातील नागरिकांना पिण्यासाठी पाणी जातं त्याच पाईपचं लिकेज जो आहे तो मध्यंतरी काढण्यात आला होता. परंतु त्याच पाईपलाईनच्या आजूबाजूचा परिसर जर पाहिला आपण तर पूर्णपणे खड्डा हा कमीत कमी 4 ते 5 फूट हा पाण्याने गच्च भरलेला आहे. जे पाणी त्या ठिकाणी साठलेलं आहे हे अतिशय गढूळ पाणी आहे, घाण पाणी आहे आणि तेच घाण पाणी जे आहे ते पाईपलाईनच्या माध्यमातून पुन्हा एकदा नागरिकांना त्या ठिकाणी प्यायला मिळालं जात आहे आणि नागरिकांच्या जीवाशी खिलवाड या ठिकाणी होत आहे का असा देखील प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहे. नागरिकांच्या आरोग्य आता धोक्यात आलेलं आहे का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आपण या ठिकाणी वरच्या भागामध्ये जर पाहिलं तर वरच्या भागामध्ये गंगानगर, ढमाळवाडी नगर परिसरातील काही नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. ती परिस्थिती कशामुळे निर्माण झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी करण्यासाठी ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकतो खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज जैसे थे वैसे ही अशी परिस्थिती गंगानगर या फुरसुंगी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची निर्माण झालेली आहे. नागरिक पुन्हा एकदा पिण्याच्या पाण्यासाठी त्रस्त झालेले आहेत. काय सांगाल, हे काम कधी पूर्ण होईल आणि कशा पद्धतीने आपण आढावा अधिकाऱ्यांशी घेत आहात, काय सांगाल?
गेल्या मागच्या 15 दिवसामध्ये सर, जी परिस्थिती झाली होती, जे भेकराईनगर फुरसुंगी भागामध्ये, उरुळी भागामध्ये जे काही परिस्थिती झाली होती पाण्याची, तर जी पाण्याची लाईन आहे जी लिकेज झाली होती, तर गेले 8 दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं की पाण्याची लाईन पूर्णतः पूर्ण झालेली आहे. मग सर, आम्हाला 8 दिवस झालं पाणी कमी दाबाने काय येत आहे आणि काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी मी आणि आमचे सहकारी सगळे आम्ही इथं भैरोबा नाल्याजवळ आलो, तर इथं पाहता सत्य परिस्थिती वेगळीच आहे. आजही जवळजवळ 3 इंचीच्या पेक्षा जास्त पाणी लिकेज आहे आणि त्या लिकेजात बाजूला जो ओढा वाहतोय त्या ओढ्याचं पाणी सुद्धा जातंय. त्याच्यामुळे ते पाणी त्या लाईनमध्ये गेल्यामुळं हेच पाणी वर आपल्या फिल्टर प्लांटला येतंय आणि त्याच्यामुळे आज आपण नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासन खेळतंय असं माझा तरी आरोप लावायला काही हरकत नाहीये. तर मला प्रशासनाला सांगणं आहे, तात्काळ ही जी काही परिस्थिती झालेली आहे ती तात्काळ आता ओपन आहे तोपर्यंतच वेल्डिंग असेल, त्याचे नटबोल्ट असतील, काय असतील ते आवळून तात्काळ ही परिस्थिती चांगल्या प्रतीची करून आणि ते जे लिकेज आहे ते लिकेज थांबवून दोन्ही पंप चालू केले गेले पाहिजेत. त्यानंतरच आमची पाण्याची परिस्थिती जैसे तैसे होईल, नाहीतर अतिशय आज 8-8 दिवस, 7-7 दिवस पाणी आमच्या भागाला मिळते, तर 7 दिवसाकडं पाणी कसं साचवायचं नागरिकांनाच मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे माझं ना प्रशासनाला सांगणं आहे की लवकरात लवकर काम करून घ्यावं, अन्यथा आम्हाला या विषयात रस्त्यावर आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही, एवढीच आता माझा एक इशारा राहिलेला आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गंगानगर फुरसुंगी या परिसरातील जे नागरिक आहे हे यांचं हातावरती पोट आहे आणि या नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार अशा अधिकाऱ्यांना कोणी दिला असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्याचबरोबर अशा अधिकाऱ्यांनी जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरून रस्ता रोको आंदोलन करू अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सचिन भाऊ हरपळे यांनी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर कापरे साहेब, नागरिक जे आहे ते हतबल झालेले आहेत, पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहे. कसं बसं पिण्याचं पाणी आता मिळायला सुरुवात झालं होतं, परंतु आता त्याही ठिकाणी पुन्हा तेच परिस्थिती निर्माण झाली आहे, म्हणून नागरिकांच्या मनात परत चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता आणि काय केलं पाहिजे? काय
गेले 15 दिवसापूर्वी MGPची पाण्याची पाईपलाईन भैरवनाला इम्प्रेस गार्डन शेजारी फुटलेली होती. त्याचं लिकेज झालं होतं, ते लिकेज काढण्यात आलं असं अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात येत होतं, परंतु ते लिकेज जर काढलं तर तरी 7 दिवसांनी तुकाई दर्शन, भेकराईनगर, गंगानगर, हरपळे वस्ती व बाकीचा पापडी वस्ती, ढमाळवाडी या ठिकाणी पाणी का येतं आम्हाला जरा शंका होती. त्या कारणासाठी आम्ही आज परत या एम्प्रेस गार्डन शेजारी जिथं पाण्याची पाईपलाईन लिकेज होती तिथं पाहणी केली असता असं निदर्शनास येतंय की लिकेज ते आहे तसंच आहे, काही प्रमाणात ते फक्त रिपेअर केलेलं आहे. त्याच्या शेजारून ओढा होतोय, त्यातून ड्रेनेजचं पाणी जातंय, ते ड्रेनेजचं पाणी सगळं त्या पाईपलाईनमध्ये मुरतंय व तेच पाणी पंपिंग केल्यासारखं आमच्या तुकाई दर्शनच्या टेकडीपाशी पाणी येतंय आणि या ड्रेनेजच्या पाण्यामुळं लोकांना आरोग्याचे प्रश्न तयार झालेले आहेत. कोणाचा घसा दुखतोय, अंग खाजण्याचे प्रकार झालेले आहेत, लोकांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. तिथं पाहिलं तर असं लक्षात येतंय की पाण्याची पाईपलाईन जी आहे त्याचं लिकेज काढलेलं नाहीये. आमच्या फुरसुंगीकरांची ही निव्वळ धूळफेक आहे. MJPचे अधिकारी AC मध्ये बसतात, परंतु वास्तव्यास जर त्यांनी ग्राउंडवर येऊन पाहिलं तर 7-7 दिवस प्यायचं पाणी नाहीये. सणासुदीचे दिवस आहेत, घटाचे दिवस आहेत, महिलांना घरामध्ये पाणी लागतं. ही परिस्थिती असताना देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. आम्हाला पूर्ण क्षमतेने पाणी हवंय. एकच मोटर चालू आहे, 2 मोटर चालू करा. 2 मोटर चालू करण्यापूर्वी इथलं लिकेज काढा. लिकेज काढल्यानंतर तिथं कॉन्क्रीट करा, त्यानंतरच 2 पंप चालू करा. जर याच्यामध्येच कॉन्क्रीटचं काम केलं तर मागचे दिवस परत पुढे येतील. जर असे झालं तर नागरिकांचा उद्रेक होईल. फुरसुंगीतली सगळे नागरिक असं जर उद्रेक झाला तर रस्त्यावर यायला कमी मागे पुढे पाहणार नाहीत. तरी आमची MJPचे अधिकारी, पुणे महानगरपालिकेचे अधिकारी यांना इशारा आहे, तुम्ही जर जातीपूर्वक लक्ष नाही दिलं, गांभीर्याने काम नाही केलं तर आम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसावं लागेल व आम्ही इथून पुढं कायदेशीर मार्गाने आपल्यावरती कारवाई करण्याची जबाबदारी घेऊ.
सध्या परिस्थिती पाहिली तर पिण्याच्या पाण्यामुळे त्रस्त असलेली नागरिक आता हतबल झालेली आहे. आपण काय सांगाल?
खरं तर वास्तविक परिस्थिती बघता गणपतीमध्ये या पाईपलाईन लिकेज झाली होती. आम्ही त्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा त्या अधिकारी कानाडोळा केला. एक तर आमचं फुरसुंगी उरुळगाव हे अडकलेलं आहे नगर परिषद कॉर्पोरेशनच्या मध्ये. कॉर्पोरेशन काम करायला तयार नाही, नगर परिषद निधी मिळायला तयार नाही, जे काय पैसे आहेत ते तुटपुंजे नगर परिषद अधिकारी काय वापरायला तयार नाही. पण ह्याच्यामध्ये कुठेतरी अडकून कुठेतरी या ठिकाणी आमदारांनी मध्यस्थी केली. आमदारांनी मध्यस्थी केल्यानंतर MGP आणि पुणे महानगरपालिका यांच्या अधिकाऱ्यांनी ते काम MGPच्या अधिकाऱ्यांनी दिलं, ते MGP काम चालू केलं. पण ते काम 10 दिवस ते काम पूर्ण व्हायला वेळ लागला. पाण्याचा स्वतः पाऊस येत होता आणि ते काम पूर्ण झालं. पूर्ण झालं थोडंसं ते कुठेतरी लिकेज झालं. लिकेज झालं तर तरी तसंच त्यांनी त्या अधिकाऱ्याने, पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, MGPच्या अधिकाऱ्याने तो पंप चालू केला आणि तो एकच पंप चालू केला. एक पंप चालू केल्यानंतर ते पाणी त्या दिवशी त्या टाकीमध्ये स्टोरेज झालं, फिल्ट्रेशन झालं, ते पाणी पुढे सप्लाय झालं. पण त्याच्यानंतर काही परिसरामध्ये एका दिवसात त्या पाण्याचा राऊंड फिरला. म्हणजे तो एक पंप त्या अधिकाऱ्यांनी जवळजवळ माझ्या अंदाजे 48 तास तो पंप चालवला. 48 तास तो पंप चालल्यानंतर एक राऊंड पूर्ण झाला. त्याच्यानंतर अधिकारी असू द्या किंवा कर्मचारी असू दे, ते थोडे थंडावले गेले. आणि आज त्याची उद्रेक, आज जे 5-5 6-6 दिवसांनी पाणी येतंय गंगानगरला, जे खालच्या भागावरच्या भागामध्ये रिक्षा स्टँडपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत आज 6वा दिवस आहे पाण्याचा. त्या भागामध्ये पाणी आलं नाही. तिथले लोक नागरिक हे झाले, त्रास झाले. एक तर सणासुदीचे दिवस चालू आहे आणि हे जे काम जातं लिकेज 4 इंचीचे लिकेज झाले, 3 इंची 4 इंची लिकेज पाणी बाहेर निघतंय. हे पंप बंद झाल्यानंतर जे झिरपणारं पाणी आहे, वड्याचं असू द्या, त्या कॅनलचं असू द्या, ते पाणी त्या ढवास असतं, त्या ढवास असून ते पाणी त्या टाकी त्या पाईपलाईनमध्ये जातं आणि त्या पाईपलाईनमध्ये पाणी ते पुढे सरकत सरकत जातं. तेच पाणी उद्याचा पंप चालू केला की तेच पाणी पुढे येतं, मग तिथनं पुढे ते फिल्टरेशन होतं. हे आरोग्याशी, लोकांच्या आरोग्याशी खेळायला हा हे काम चालू आहे. हे जे अधिकारी आहेत त्यांना माझा सवाल आहे, हे लवकरात लवकर काम पूर्ण करा. एक तर ते कॉन्क्रीट तुम्ही 8 दिवस झालं करत नाहीये, का करत नाहीये? ते कुठं काय लिकेज आहे का? ते ऑलरेडी लिकेज आहे. हे कॉन्क्रीट जर तुम्ही केलं त्याच्यावर तर ते दोन पंप चालतात. दोन पंप चालले तर आमच्याकडं सुरळीत चालेल, दिसाड पाणी यायला सुरू होईल. आज 5-5, 6-6 दिवस पाणी यायला लागलं तर लोक त्रास दिले आमचे आणि आंदोलन करण्याशिवाय कुठलाही पर्याय आमच्या पुढे राहणार नाही. आणि आंदोलनाला आमचं या अधिकाऱ्यांना सांगणं आहे, जर हे काम तुम्ही 5-6 दिवसात जर पूर्ण नाही केलं तर आम्ही त्या ठिकाणी 100% आंदोलन तुमच्या ऑफिसमध्ये करू. आता आम्ही फार झालं त्या फुरसुंगी परिसरामध्ये आंदोलन करायचं, आता एकदा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन आंदोलन करू, एवढंच मी या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर नागरिक गेल्या अनेक दिवसापासून पिण्याच्या पाण्यापासून वंचित होते आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पिण्याच्या पाईपलाईन जवळ मोठ्या प्रमाणामध्ये घाण पाणी जे आहे ते साठलेलं आहे. कमीत कमी ते पाणी 4 ते 5 फूट इतकं साठलेलं आहे आणि ते पाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये मिक्स होते आणि ते पाणी नागरिकांना प्यायला जाते आणि नागरिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आजार विकाराला सामोरे जात आहे. उद्या नागरिकांच्या जीवाला बरं वाईट झालं तर याला कारणीभूत जबाबदार कोण असणार आहे, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. एमजीपीच्या अधिकाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना घेऊन तात्काळ दोन पाईपलाईनचं जे काम आहे ते लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यायला पाहिजे. जे पाईपलाईन लिकेज झाली होती त्याचं काम पूर्णपणे झालेलं नाही, तर ते पाईपलाईनचं काम 100% लवकरात लवकर पूर्ण केलं पाहिजे, त्या ठिकाणी कॉन्क्रीट केलं पाहिजे, तरच दोन पाईपलाईनचं पाणी सुरू केलं तर नागरिकांना त्या ठिकाणी पिण्याचं पाणी सुरळीत मिळेल, अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. त्याचबरोबर जे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांनी एमजीपीचे अधिकारी, ते महानगरपालिकेचे अधिकारी यांना आव्हान करत आहेत की लवकरात लवकर जर हे काम मार्गी लावलं नाही तर आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊ आणि त्या ठिकाणी ठिय्या मारो आंदोलन करू आणि तो आंदोलन तीव्र अशा पद्धतीने करू, अशी माहिती या ठिकाणी आपल्याला उपस्थित असलेल्या नागरिकांच्या माध्यमातून मिळत आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, भैरोबा नाला.